नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे, राज्य कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित प्रश्नावर राज्यांचे पावसाळी तर बघा काय बातमी आहे, राज्य कर्मचाऱ्यांचे प्रलंबित प्रश्नावर राज्याचे पावसाळी अधिवेशनात निर्णय, महागाई भत्ता, वेतन त्रुटी आक्षेप आणि सेवानिवृत्तीचं वय. येत्या चालू असलेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये राज्यातील विविध प्रश्न मार्गी लागले जाणार आहेत. त्यामध्ये कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित प्रश्नावर देखील निर्णयाची अपेक्षा आहे. याबाबत सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे जाणून घेऊया. राज्य सरकारने गठीत करण्यात आलेल्या वेतन त्रुटी समितीने शिफारसीमध्ये अनेक पदांना न्याय न मिळाल्याने राज्यातील विविध विभागातील कर्मचाऱ्यांना विविध आंदोलनं केलं. या संदर्भात वेतन त्रुटी निवारणाबाबत नव्याने पुनर्विचार होण्याची मागणी करण्यात येत आहे. या संदर्भात विविध विभागांना कर्मचाऱ्यांकडून प्रत्यक्ष निवेदन दि दिलेले आहे, तर बऱ्याच ठिकाणी कर्मचाऱ्यांकडून आंदोलने मोर्चे काढण्यात आले आहे. याबाबत राज्य सरकारकडून अधिवेशनात नेमका काय निर्णय घेतील याकडे कर्मचाऱ्यांचं लक्ष वेधणार आहे. राज्य कर्मचाऱ्यांच्या बऱ्याच दिवसापासून असणाऱ्या सेवानिवृत्तीचं वय साठ वर्षाबाबतची मागणीबाबत देखील राज्य सरकारकडून कोणते उचित निर्णय यावर चर्चा करण्यात येईल याकडे देखील कर्मचाऱ्यांचं लक्ष असणार आहे. अधिवेशनाच्या अनुषंगाने सरकारकडे कर्मचारी संघटनेचे निवेदन देखील सादर करण्यात येत आहेत. राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर दोन टक्के वाढीव महागाई भत्ता दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लागू करण्याचा अधिकृत निर्णय या अधिवेशनाच्या दरम्यान घेण्याची दाट शक्यता आहे. वरील प्रमुख मागण्याशिवाय राज्यातील शिक्षक कर्मचाऱ्यांच्या विविध प्रलंबित मागण्यासाठी शिक्षक आमदारांकडून अधिवेशनात विशेष चर्चा जाण्याची शक्यता आहे. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.